तुम्हालाही रोज हाच प्रश्न पडतो की मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं, तसेच त्यांना पालेभाज्या देखील कशा खाऊ घालायच्या, पौष्टिक रेसिपी कशा द्यायच्या जे त्यांना खायलाही आवडतील आणि त्यांच्यासाठी पौष्टिकही असतील. नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि Karishmas mejwaniमध्ये आज आपण मुलांच्या डब्यासाठी अगदी भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बघत आहोत. तर इथे मी सगळ्यात पहिल्यांदा काही पालेभाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये शिमला मिरची, बीटरूट, कांदा, टोमॅटो हे लांब लांब चिरून घ्यायचे आहेत. सोबतच इथे मी स्वीटकॉर्न एक वाटी वाफवून घेतलेले आहेत आणि 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुमच्याकडे अजून थोडेसे भाज्या असतील तर त्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, जसे की गाजर, बीन्स. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा, 1 चमचा लाल तिखट पावडर, तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची देखील वापरू शकता, 1 चमचा भाजलेल्या जिरेची पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला पावडर. चाट मसाला नसेल तर अर्धा लिंबू तुम्ही यामध्ये पिळून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, पण अगदी पूर्णपणे मॅश नाही करायचं, थोडेसे तुकडे ठेवायचे म्हणजे खाताना क्रंच छान लागतं. अशा पद्धतीने बघू शकता. तर बटाटे थोडेसे तुकडे ठेवून घ्यायचे, पूर्णपणे मॅश नाही करायचे. हे स्टफिंग बनवून तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून घेऊयात. त्यानंतर एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात. छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक हे पातळ मळू नका, थोडंसं घट्टच मळून घ्या. आणि आपण हे कणिक भिजत ठेवणार नाही, लगेच यापासून पोळी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता कणिक मी मळून घेतल्यानंतर यामधून लगेच एक उंडा बनवून घेतलेला आहे. आता याला सुखा पिठामध्ये गुळवून लाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा थोडंसं छोटी लाटून घ्यायची पोळी आणि त्यावरती तूप लावून घ्यायचं. मुलांसाठी बनवत असल्यामुळे इथे मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी तेल वापरू शकता. हे तूप पूर्णपणे पसरवून घेतल्यानंतर यावरती थोडंसं सुकं पीठ भरभरून घ्यायचं आहे आणि पोळी आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पोळी चपाती बनवली तर छान टम्म फुगते आणि दिवसभरही मऊसूत राहते. तर बघू शकता मी हे फोल्ड करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. तुम्ही इथे 3 पदरी 4 पदरी चपाती देखील बनवून घेऊ शकता. आता हे लाटून घेऊयात, जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर भाजून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती पहिल्यांदा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पहिले 2 मिनिटे एका बाजूने भाजून घेतल्यानंतर याला फ्लिप करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने तूप लावून छान मोठ्या आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर तेल वापरू शकता. आता पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील तूप लावून घेऊयात. दोन्ही बाजूने अगदी खमंग आणि खरपूस भाजल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आहे.
छान दोन्ही बाजूने भाजल्यानंतरच गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यावरती आता आपण जे स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग अर्ध्या भागावरती पसरवून घ्यायची आहे. मी इथं टोमॅटो केचप, कोणताही सॉस किंवा मेयोनीज वापरलेली नाही. पूर्णपणे पालेभाज्यांचा वापर करून अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचसोबत चवीला अगदी भन्नाट अशी बनवलेली आहे. आता मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता काढून घेऊयात आणि मुलांच्या डब्यामध्ये आपण हे कट करून पॅक करूयात. तर इथे मी दोन भागामध्ये कट केलेले आहे. हवं मुलांना जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये cheese cube, mayonnaise, tomato ketchup या सगळे पदार्थ वापरू शकता. पण मी इथे काहीही न वापरता अगदी भन्नाट चवीची आणि पौष्टिक पटकन होणारी रेसिपी बनवलेली आहे. थोडीशी वरून मेयोनीज टाकून घेतलेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब.